गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल पाच सुटला आणि पाच मध्ये चार गाड्या आत लढत चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी? इकडं दोन नंबरवरती पिस्टन आहे, तिकडं तीन नंबरवरती माऊली आहे, चार नंबरवरती बऱ्याच दिवसांना मैदानात काढलेला राजा आहे. अतिशय सुंदर पड्याल राजा आणि आड्याल माऊली आणि राजाचं निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल पाचचा निकाल, सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावली गाडी बाळूमामा प्रसन्न घरणिके राजा आणि रैना ही गाडी फायनलच्या गुलालाची मानकर ठरली. आणि तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी सद्गुरू बाळाबा प्रसन्न डबल हिंद केसरी माऊली फॅन्स क्लब गिरवीकरांचा माऊली आणि रुद्रा ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकर ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा, दोन्ही चालकांचा हार्दिक अभिनंदन.
फायनलसाठी सुंदर गाडी पळाली. जवळजवळ सहा ते सात महिन्याच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा मालकाने किस्ता घातलं आणि आजच्या मैदानामध्ये सुंदर असं नियोजन झालं. सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला वैष्णवी मोहनमध्ये एम एम ग्रुप महाराष्ट्र राज्य पेठ नाका यांचा या ठिकाणी राजा पळाला, त्या जोडीला डावीला पळाला उत्तम सेठ गवळी रहिवली बदलापूर, किरणप्पा कालगाव शाळगाव, महेश आप्पा कालगाव शाळगाव आणि लोकनियुक्त सरपंच सोमनाथभाई चव्हाण कालगाव यांच्या ठिकाणी रैना पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र केली भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं भैयाचं हार्दिक अभिनंदन. आणि क्वार्टर फायनलला सुंदर गाडी पळाली संजय सेठ सरगर गिरवीकरांचा माऊली पळाला आणि त्या जोडीला वैभव सेठ कदम गिरवी.